कृष्ण हरी माऊली. मी मंगल भक्ती चॅनलकडून बोलत आहे. तिसरा दिवस, तिसरा अभंग. निवृत्तीने बाहेरी आणिले गोपाळ. निवृत्तीने बाहेरी आणिले गोपाळ, निवृत्तीने बाहेरी आणिले गोपाळ. लावियली शिळा समाधीसे, लावियली शिळा समाधीसे. सोपान मुक्ताबाई सांडती शरीर, सोपान मुक्ताबाई सांडती शरीर. म्हणती धरा धरा निवृत्तीसे, म्हणती धरा धरा निवृत्तीसे. सोपान मुक्ताबाई सांडती शरीर, सोपान मुक्ताबाई सांडती शरीर. आणि काच तेथे उदगिले ते मन, आणि काच तेथे उदगिले ते मन. घालत्या ती सुमने समाधीसे, घालत्या ती सुमने समाधीसे. सोपान मुक्ताबाई सांडती शरीर, सोपान मुक्ताबाई सांडती शरीर. म्हणती धरा धरा निवृत्तेशे, म्हणती धरा धरा निवृत्तेशे. सोपान मुक्ताबाई सांडती शरीर, सोपान मुक्ताबाई सांडती शरीर. नामदेव भावे केली ऐशी पूजा, नामदेव भावे केली ऐशी पूजा. बाप ज्ञान राजा पुण्य पुरुष, बाप ज्ञान राजा पुण्य पुरुष. सोपान मुक्ताबाई सांडती शरीर, सोपान मुक्ताबाई सांडती शरीर. म्हणती धरा धरा निवृत्तेशे, म्हणती धरा धरा निवृत्तेशे. सोपान मुक्ताबाई सांडती शरीर, सोपान मुक्ताबाई सांडती शरीर. माझा अभंग आवडला असेल तर लाईक आणि Subscribe करा. रामकृष्ण हरी.